आज यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अभिवादन करणार आहेत. कराडच्या प्रीती संगमावरती अनेक नेते अभिवादन करण्यासाठी आज येणार आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची एकशे बारावे जयंती असल्यानं आज अनेक नेते अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. कराडच्या प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण समाधीला अभिवादन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे अगदी काही वेळातच या ठिकाणी येतील आणि सोबतच इतर देखील नेते असणार आहेत. मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या कराड दौऱ्यामध्ये काही राजकीय घडामोडींची देखील शक्यता असून प्रदेश Congress चे सरचिटणीस उदयसिंग पाटील उंडाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशावरती या दौऱ्यामध्ये चर्चा होणार असल्यानं या दौऱ्याकडे राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुहास पाटील आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून जोडले गेलेले आहेत. सुहास, यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती आहे आणि त्यामुळं अनेक नेते आणि सोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील येणार आहेत. मात्र Ajit Pawar यांचा हा एक राजकीय दौरा देखील असल्याचं बोललं जात आहे. सविस्तर तपशील.
तेजस, यशवंतराव चव्हाण यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे प्रीतीसंगम घाटावरती दाखल झालेले आहेत. Ajit Pawar यांच्यासोबत मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हेही आहेत. त्याचबरोबर Ajit Pawar यांच्या या दौऱ्यामध्ये राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता असून प्रदेश Congress चे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्या राष्ट्रवादी प्रवेशावरती चर्चा होणार आहे. या ठिकाणी Ajit Pawar यांच्यासोबत नितीन खासदार नितीन पाटील, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, याचबरोबर भाजपचे आमदार डॉक्टर अतुल भोसले, मनोज घोरपडे हेही उपस्थित आहेत. तेजस.
अगदी सुहास, यशवंतराव चव्हाण यांची एकशे बारावी जयंती आहे. दरवर्षीप्रमाणे इतर नेते देखील ह्या ठिकाणी येऊन अभिवादन करतात आणि राज्याच्या एकंदरीतच संपूर्ण भविष्याच्या आणि त्यांनी केलेलं काम या सगळ्याबाबत आजचे नेते त्यांच्या कामातून प्रेरणा घेतात आणि त्यामुळेच अनेक नेते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. कशी तयारी या ठिकाणी आता सध्या करण्यात आलेली आहे आणि Ajit Pawar यांच्यासोबत इतर कोणते नेते आता अभिवादन करण्यासाठी येणार आहेत?
तेजस, आज Ajit Pawar यांच्यासोबत मदन व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार नितीन पाटील, आमदार अतुल भोसले, ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे प्रीतीसंगम घाटावरती दाखल होत आहेत. या प्रीतीसंगम घाटावरती यशवंतराव चव्हाण यांची समाधी स्थळ फुलांनी सजवण्यात आले आहे व या ठिकाणी ते येऊन अभिवादन करणार आहेत व त्यानंतर पत्रकारांशीही संवाद साधतील.
अगदी धन्यवाद सुहास, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले सविस्तर अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेऊ.